हजारो वर्षांची गुलामगिरी संपवणारे डॉक्टर आंबेडकर हेच खरे स्वातंत्र्यवीर प्राध्यापक सुरेश कांबळे ममदापूर येथे डॉक्टर आंबेडकरांची मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रम उत्साहात संपन्न हजारो वर्षाची गुलामगिरी संपवून भारतीयांना संविधानाच्या माध्यमातून सर्वांना न्याय समता बंधुता आणि स्वतंत्र बहाल करून भारतीयांचे जीवनमान प्रज्वलित करणारे महान नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते असे प्रतिपादन डॉक्टर आंबेडकर विचार मंच निप्पाणी संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुरेश कांबळे यांनी व्यक्त केले ते ममदापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रमात प्रमुख व्याख्याते म्हणून बोलत होते तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य महावीर माने हे होते प्रारंभी जुने ममदापूर येथून सजवलेल्या रथातून महामानव डॉक्टर आंबेडकर यांची मूर्ती बौद्ध समाजातील मुलामुलींनी लेझीम नृत्य सादरीकरण करत गावातील प्रमुख मार्गावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली ही मिरवणूक जुने ममदापूर पासून बागडी गल्ली जैन बस्ती ग्रामपंचायत कार्यालय मार्गे माळभाग येथील बौद्ध समुदाय भवनकडे आणण्यात आली यानंतर बौद्ध उपासक कपिल कांबळे यांच्या हस्ते आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर आंबेडकरांची मूर्ती प्रतिष्ठापना बौद्ध विहारात करण्यात आली या कार्यक्रमाचे स्वागत अनिल शिंदे यांनी केले तर प्रास्ताविक प्राध्यापक रवींद्र माने यांनी केले पुढे बोलताना प्राध्यापक सुरेश कांबळे म्हणाले स्वतंत्र हे केवळ वर एका वर्गापुरतं मर्यादित न राहता सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी बाबासाहेबांचे कार्य खूप महत्त्वपूर्ण असून तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत स्वतंत्र उपभोगण्याची किमिया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून देऊन खऱ्या अर्थाने देशवासियांचे स्वतंत्रवीर होण्याचे बहुमान घेतले असल्याचे सांगितले यानंतर उपस्थितांना बौद्ध उपासक कपिल कांबळे यांनी त्रिशरण पंचशील देऊन विधिवत मूर्ती प्रतिष्ठापना केली अध्यक्षस्थानावर बोलताना महाराष्ट्र राज्याची माजी शिक्षण संचालक महावीर माने म्हणाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आत्मसात करणे गरजेचे असून येणाऱ्या पिढीला त्रिशरण पंचशील तसेच तथागत गौतम बुद्ध आणि त्यांच्या विचारप्रणाली रुजवणे गरजेचे असून येणाऱ्या पिढीला उद्योजक होण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील असणे गरजेचे असल्याचे सांगितले या प्रसंगी किरण पाटणकर ॲडव्होकेट राजू सरकार पी एस आय वंदना मदाळे शिंदेमामा आदींनी मनोगत व्यक्त करून डॉक्टर बाबासाहेबांच्या कार्याविषयी माहिती दिली यावेळी या, या कार्यक्रमास ग्रामपंचायत अध्यक्षा विद्या शिंदे ग्रामपंचायत सदस्य लता मदाळे बबन मोहिते विश्वनाथ पाटणकर आत्माराम माने महादेव मदाळे रमेश शिंदे लोकेश घस्ते उद्धव मदाळे अमरशिंगे वेदांत शित्तोळे इतर कार्यकारिणी सदस्य सुकानु समितीवरील सर्व सदस्य पदाधिकारी यांच्यासह ममदापूर बौद्ध समाजातील युवक महिला वर्ग ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र मधाळे यांनी केले तर आभार प्राध्यापक नामदेव मधाळे यांनी मानले आणि म्हणून सायबर कमिशन जवळ या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर गेले नंतर त्या काळामध्ये चळवळ गतिमान झाले आणि गतिमान होत असताना या ठिकाणी पहिले एकोणीसशे तीस मला वाटतं एकोणीशे तीस परिषद होत असताना ठिकाणी महात्मा गांधींच्या पासून कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या लोकमान्य टिळकांनी जो एक घोषणा स्वराज्य स्वराज माझा जन्मसिद्ध आहे आणि तो मी मिळवणार आहे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि जो मी मिळवणार असं म्हणत होतं त्या मी मध्ये तो आनंद होता ते चाळीस टक्केचा आनंद होता केवळ प्रस्थापित लोकांना तेव्हा हाती होता आणि त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते स्वराज्य हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आमचा आणि मी मी एका जाती कृत आणि या सगळ्या लोकांचं धोक बघून महात्मा गांधीजींच्या काही वेळेला व्हायच्या महात्मा गांधी फार मोठेच होते महात्मा घेता येत येतो महात्मा गांधींच्या मनामध्ये एक अशा प्रकारची आंतरिक इच्छा होती जे दरितांचा भसिहान हे व्हावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणी एक अंतर्गत त्यांच्या मनामध्ये अशा भावना बाबासाहेबांच्या मदत होती आणि म्हणून गांधी कर् आणि बाबासाहेब बाबाचा कमी आहेत मी कधी म्हणत नाही तर या महापुरुषांना मी कधी नाव आणि अशा परिस्थितीमध्ये गोरमेट परिषद ज्यावेळेला भरली त्यावेळेला त्या सगळ्या लोकांनी पुन्हा बहिष्कार टाकला एक प्रशिद्धीच्या वेळेला बघा इथं करा नाही खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांची स्वातंत्र्य चळवळीचा भाग आणि ज्या वेळेला गोरमेंट परिषद मध्ये गेले त्या वेळेला स्वतंत्र राज्यघटना या देशाची असावी पहिली मागणी लक्षात घ्या गोरमेंट परिषदेमध्ये या देशाचे स्वतंत्र राज्यघटना असावी या देशातल्या सर्व नागरिकांना समानतेचा अधिकार मिळावा या देशातल्या वंचितांना समानतेचा व्यक्ती स्वातंत्र्य पुन्हा त्या ठिकाणी मुद्दा मांडला आणि विशेष करून त्या वेळेला मग विरोध लो केलेल्या लोकांच्या सोबत पत्रकारांच्या माध्यमातून बातमी आणि त्या अरे बाप लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ स्वतःच्या समाजासाठी नाही तर सर्व कन्याकुमारपासून काश्मीर पर्यंत असणाऱ्या या सर्व नागरिकांना या भारतवासियांच्या साठी हक्कासाठी लढणारा एक मशीहार आहे म्हणून पत्रकारामध्ये आला सगळे बाबासाहेब आंबेडकरांचे उद्योग लक्षात घ्या त्यावेळेला आणि त्यावेळेला मग मग महात्मा गांधीजी असतील जवाहरलाल नेहरू असेल तर बाकी सगळे जी मंडळी असतील आणि ह्या सगळ्या लोकांनी या ठिकाणी वल्लभभाई पटेल असतील त्या सगळ्या लोकांनी मोठ समजलं की पुन्हा एकदा बाबासाहेब आंबेडकर मोठा होण्यापेक्षा दुसऱ्या गोरमेज परिषदेच्या लक्षात घ्या या गोरमेज परिषदेमध्ये आमच्या हक्कासाठी बाबासाहेब होते तर त्यावेळेस मला वाटते माझ्या माहितीप्रमाणे बाबासाहेबांचे म्हणजे मुलगा आजारी होता आणि वेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी एक माझे म्हणाले बाबासाहेब या मुलासाठी काय तर बघा मी एक मुलासाठी माझ्या स्वतःच्या मुलासाठी बघितलो आणि मी जर गोर्मेट परिषद राहलो तर माझी येणारे हजारो पिढीतली मुलं या ठिकाणी बर्बाद होतील उद्ध्वस्त होते त्यामुळे एका मुलाला बघण्याचा अधिकार तुझा आणि त्याच्यावर पाय टाकून घ्या बाबासाहेब बाबासाहेब बोलणं सोपं आहे लक्षात घ्या बाबासाहेब आंबेडकरांचा उत्तर या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर समजून घ्यायला हजारो वर्ष लागतील दोनशे वर्षांचा विद्वान मनुष्य म्हणून ज्या इंग्लंड सारख्या लोकांनी ज्याचा उल्लेख केला जगातला अतिशय विद्वान माणूस म्हणून त्या विद्वान माणसाचं विद्वत्ता समजून घ्यायला मोठं मन लागते आणि ती विद्वत्ता समजून घेतल्यानंतर या देशामध्ये संपूर्ण जगात फार मोठी क्रांती होईल आणि मग पुन्हा या ठिकाणी पुन्हा आपला भारत देश स्वतंत्र झाला स्वतंत्र झाल्यानंतर या ठिकाणी पुन्हा प्रश्न आला की संस्थानिकांचं संस्थानिक खालसा झाल्याशिवाय या देशाला परिपूर्ण देश म्हणता येणार नाही त्यामुळे महात्मा गांधी म्हणाले तुम्हाला राजाच कोण मारत नाही त्यामुळे तुम्हाला खाली एवढंच म्हटले तरी उतरायला तयार नाही पंडित जवाहरलाल नेहरू म्हणले संस्थानिकांच्या विरोधात तुमच्या मनामध्ये या देशामध्ये नागरिकांच्या द्वेष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वकील वकील असल्यामुळे कायदेशीर भाव सांगले तुमचा करार ईस्ट इंडिया कंपनी बरोबर झालेला आहे त्यामुळं ईस्ट इंडिया कंपनीच्या करारानुसार तुम्ही संस्थानिक म्हणून राहू शकता येईल पोटा चिंता करायची काही गरज नाही एक दिवस उपाशी पोट राहिले तर काही करते त्याच्यात काही भाग नाही प्रामुख्याने ना? मला शहाजी मागच्या वेळेला सांगत होता की कीवाडला काळे म्हणून एक समाज कल्याण अधिकारी काळे नावाचे आणि ते कर्नाटकमध्ये समाज कल्याणचे अधिकारी म्हणून काम करतात मला वाटतं पुढच्या पौर्णिमेला त्यांना आपण निमंत्रण द्यावं आणि कर्नाटकमध्ये समाज कल्याण विभागामार्फत आपल्या लोकांच्यासाठी ज्या काही योजना आहेत जो जो निधी मिळतो तो जेवढा बाहेरचे लोक कार्यकर्ते सांगतील त्याच्यापेक्षा बोलत जाऊ ते काळे साहेब आपल्याला सांगू शकते त्यामध्ये केवळ पैशाच्या योजना आहे तरी गायडशा आहेत पुढच्या काळात मार्गदर्शन करावं तर ते मार्गदर्शन पुरवण्याची व्यवस्था सुद्धा त्यांच्यामध्ये होते आणि आपण प्रामुख्यानं कर्नाटकमध्ये महाराष्ट्रामध्ये कर जेव्हा जाऊ कधी जाऊ सांगता येणार नाही आणखी पुढची पाच पन्नास वर्ष सुद्धा सांगता येणार नाही त्यामुळे आता कर्नाटक मधल्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ आपल्याला कसा घेतील या घेता येईल या दृष्टीने आपण काही अशा प्रकारचा उपक्रम आपण पुढच्या वेळेला घेऊया सुखानुसमिती सुद्धा ते लक्षात ठेवा रवींद्र लक्षात ठेवा आणि त्या कार्यक्रम का निमंत्रण देऊन पुढच्या पौर्णिमेच्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी जे युवक युवती असतील कमीत कमी आता तुम्हाला बसायची पण सवय झाली चांगली व्याख्यान ऐकायची पण सवय झाली चांगली पण केवळ व्याख्यान नको प्रॅक्टिकल सुद्धा काही आपल्याला घेता येईल अनिल शिंदे सरांनी सांगितलं होतं की एक आठ दिवस अगोदर येतो आणि की मी ह्या गावची कोणतरी सून आहे मी लक्षात काही घेतलंच नाही

माहिती तुम्हालाही माहिती आहे महाराष्ट्रात किती मला, थी थी मला मा, जिता जिता ते सांभाळावं लागते त्यामुळे मला काही गोष्टी माझ्या समाजासाठी काही करता आल्या जिथं जिथं पर्यंत आला माझ्याकडे तक्रार घेऊन म्हणा किंवा कुठल्याही माध्यमातून त्याला मी आतापर्यंत जेवढे मला पुरस्कार मिळाले किंवा तक्रार झाले ते सगळ्या माझ्याच लोकांच्याकडून झाल्यात आणि पुरस्कार पण त्यांच्याकडूनच मिळालेत मला त्याच्यामुळे मी गागर तालुका म्हणा किंवा कोल्हापूर जिल्हा म्हणा माझा पूर्ण मी माझ्या कामासाठी म्हणजे माझ्या कर्तव्यातून त्याला ते देण्यात गेलं बाकी गावासाठी थोडंसं करायचं राहिलंही भरपूर करायचं आहे आणि त्यासाठी मी सतत प्रयत्न करत राहणार आहे कधीही केव्हाही कोठेही कुठलीही मदत असेल किंवा काही तर मी कोणाला हातात त्यासाठी नकार दिले नाही आणि जे चालू ते बाबा बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आयकॉन आहे आयकॉन तर तुम्ही कोणी वाचलं असेल वाचलं त्यांनी जास्त वाचली ती रमाई वाचली कारण तिने जर हे फार कसे करत प्रत्येक पुरुषाच्या पाठीमध्ये स्त्री असते म्हणतात म्हणतात मी आले असते तरणी असले किंवा आपल्या इकडची आणि माझा इथं आता हा सत्कार होतोय माझा मुली पण तुम्ही सगळ्यांनी मिळून सत्कार केला इथे पुढे तसंच सहकार्य पाठीशी राहावं काय चुकलं मागलं किंवा इथून इथं मागलं काय पाणी हा विचार आज तो सब आजकल समझे मस्त अम्बेडकर जी सांस के साथ आज की विद्या <ần> भी यार निमित्त ना कौन ये वगैरह फॉर्मेट में आप आमतौर पर की लोग क्या पे की फेली होती उत्तर पास है कपिल कामूला ये तो इसीलिए चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला ला जरूर करा लाइक करा कमेंट करा शेअर करा बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा